गौरी गणपती असो वा दिवाळी, घराघरातल्या सणांच्या आनंदाला गोड रूप देणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणाल तशा पद्धतीची छान अशी खुसखुशीत क्रिस्पी ओल्या नारळाची करंजी. स्वयंपाकघरातून करंजी तळतानाचा जो सुवास आला की सगळं घर कसं मंगलमय होतं. लहानपणी आईच्या नकळत अगदी अलगद आणि पटकन करंजी उचलून घ्यायचो, त्या लहानपणीच्या आठवणी आज देखील जाग्या होतात. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी गोडसर नारळाचं रसाळ सारण भरलेलं असलेला प्रत्येक घास हा अगदी एक फक्त गोड पदार्थ नसून तर या गोड सणांची अगदी गोड अशी आठवण आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी अशाच पद्धतीची परफेक्ट खूप छान अशी बाहेरून क्रिस्पी आणि आतून भरपूर सारण भरलेली ही छान परफेक्ट एकसारख्या रंगावर तळलेली खुसखुशीत करंजी. तर चला मंडळी, करूया सुरुवात गौरी गणपती आणि दिवाळी स्पेशल ओल्या नारळाची खुसखुशीत करंजी Kavita Kitchen सोबत. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गौरी गणपती स्पेशल आपण फराळाचे पदार्थ पाहत आहोत. त्यामध्ये आजचा दुसऱ्या क्रमांकाचा पदार्थ म्हणजे ओल्या नारळाची बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान असं भरपूर सारण भरलेली ही खुसखुशीत करंजी. ही खुसखुशीत करंजी करण्यासाठी काही टिप्स देखील पाहणार आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे आणि वरती आपण अर्धी वाटी घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं, मैदा छान असं चाळून घेतलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल सर्व पिठाला छान असं मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर 2 चमचे रवा देखील टाकले. रव्यामुळे हलकासा क्रिस्प आपल्या या करंजीला येतो. त्यानंतर तेल सर्व पिठाला छान असं मिक्स करून घेतलं. खूप जास्त तेल टाकलं नाही, फक्त 1 चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी घट्टसर अशी ही कणिक भिजवून घ्या. खूप घट्टसर कणिक भिजवली. त्याचबरोबर यामध्ये रव्याचा वापर केला, 1 चमचा आपण तेलाचा वापर केला, त्यामुळे बाहेरून अगदी क्रिस्पी अशी ही करंजी तयार होणार आहे. जेवढी जास्त घट्टसर ही कणिक भिजवून घेता येईल तेवढी जास्त आपण भिजवून घेतलेली आहे. कणिक छान अशी आपली मळून झालेली आहे. आपण ही थोड्या वेळासाठी रेस्ट घेण्यासाठी ठेवणार आहोत. त्या अगोदर थोडंसं तेल लावून छान अशी ही मऊ करून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मळून घ्या, म्हणजे तयार होणारी करंजी देखील परफेक्ट अशी तयार होते. हे पहा, छान अशी आपली कणिक भिजवून झालेली आहे. या ठिकाणी यावर झाकण ठेवून आपण ही कणिक अशीच बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत करंजी करण्यासाठी सारण करूया. त्यासाठी या ठिकाणी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. खूप जास्तही ओलसर नव्हतं. त्याचबरोबर यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं, कारण करंजी जर तुम्ही खूप जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल आणि ती खूप जास्त दिवस चांगली राहावी यासाठी हे जे ओल्या नारळाचा किस आहे तो व्यवस्थित असा परतवून घ्या. छान असा कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्या, म्हणजे करंजी अगदी महिना दीड महिना परफेक्ट अशी राहते. यामध्ये जर मॉइश्चर असेल किंवा तुमचं नारळ जो असेल तो थोडासा खराब वगैरे असेल तर तुमची करंजी जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे नारळ घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्या. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता त्यामधील जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे. अशा पद्धतीचा किस जेव्हा तुमचा तयार होईल त्यावेळेस तुमचं तयार झालेलं सारण महिना 2 महिने आरामशीर टिकतं. त्यानंतर आपण या ठिकाणी साखर घेतलेली आहे. साखर छानशी मिक्सरला दळून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये विलायची टाकणार आहोत. परफेक्ट अशी आपण ही मिक्सरला दळून घेतलेली आहे आणि ही जी साखर आहे ती साखर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हाताने छान असा भुगा होत आहे. इतकं परफेक्ट असं हे खोबरं अगदी छान कुरकुरीत असं आपलं हे भाजून झालेलं आहे. हलकंसं बारीक करून घ्या म्हणजे सारण त्यामध्ये व्यवस्थित असं करंजीमध्ये राहतं. खूप जाडसर असं खोबऱ्याचा किस असेल तर करंजी फुटू देखील शकते, त्यामुळे हलकासा थोडासा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये साखर टाकणार आहोत. आता साखरेचं प्रमाण जे आहे ते तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही करू शकता, कमी अधिक करू शकता. तर हे पहा, अगदी छान असं या ठिकाणी आपण हा ओल्या नारळाचा किस बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये खसखस टाकलेली आहे. साधारणतः 2 चमचे एवढी खसखस टाकलेली आहे. खसखस देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम छान असे आपण तुकडे करून घेतलेले होते ते टाकलेले आहे. आणि या ठिकाणी आपलं सारण देखील तयार झालेलं आहे. कणिक देखील तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी पेढ्यासारखी ही कणिक झालेली आहे. परफेक्ट सारण आणि या ठिकाणी पीठ देखील छान असं तयार झालेलं आहे. लगेचच आपण करंजी करण्यासाठी घेणार आहोत. करंजी करण्यासाठी खूप जास्त जाड लाटायची नाही किंवा खूप जास्तही पातळ लाटायची नाही आणि आवश्यकता असेल तरच थोड्याशा कोरड्या पिठाचा वापर करा. जर आवश्यकता नसेल तर कोरडं पीठ नाही वापरलं तरीही चालणार आहे. अगदी थोड्याशा कोरड्या पिठाचा वापर करून मी या ठिकाणी ही लाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता खूप लहान आकाराची लाटू नका, थोडीशी मोठ्या आकाराची लाटा आणि छान अशी आपण ही करंजी तयार करून घेणार आहोत. आता करंजी तयार करताना तुम्ही जर कणिक व्यवस्थित भिजवली तर तुमची करंजी ही बाहेरून क्रिस्पी आवरणाचीच तयार होते. त्यामुळे कणिक छान अशी घट्टसरच असावी. त्यामध्ये 2 चमचे रव्याचा वापर करा आणि 1 चमचा तेल. तेल खूप जास्त टाकू नका, तेलामुळे करंजी खूप जास्त तळल्यानंतर तेलकट होते, त्यामुळे शक्यतो तेलाचा वापर टाळा. फक्त पोहे खाण्याचा 1 चमचा एवढंच तेल मी या ठिकाणी वापरलेलं आहे. यामध्ये छान असं सारण भरल्यानंतर आपल्याला त्याचे जे कडा आहेत त्या व्यवस्थित पॅक राहाव्या. करंजी तेलामध्ये टाकल्यानंतर फुटू नये यासाठी आपण दुधाचा वापर केलेला आहे. दूध लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने करंजी करण्याच्या साच्यामध्ये आपण ही करंजी व्यवस्थित अशी तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी परफेक्ट अशी आपली करंजी या ठिकाणी तयार झालेली आहे. हलकीशा कडा ज्या आहेत त्या पुन्हा एकदा दाबून घ्यायच्या आणि ही करंजी काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता खूप छान भरपूर सारण भरून आपण ही करंजी या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. हे पहा, अगदी छान परफेक्ट अशी या ठिकाणी ही करंजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी परफेक्ट दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण 7 ते 8 करंज्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता या ठिकाणी हे जे सारण आहे ते 2 ओल्या नारळाचं सारण मी तयार केलेलं होतं, परंतु कणिक भिजवलेली असली ना तर सारण जरी कमी पडलं तर आयत्या वेळेस तुम्ही पुन्हा एकदा सारण करून त्या पिठामध्ये लगेचच तुम्ही करंज्या करू शकता. त्यामुळे कणिक भिजवताना मात्र थोडीशी जास्त भिजवलेली आहे आणि सारण मात्र मी जर थोडंसं कमी वाटलं तर पुन्हा एकदा सारण तयार करता येईल. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा दुधाचा हात लावून तोंड व्यवस्थित पॅक करा. करंजी तयार करत असताना फुटली तर ती तेलामध्ये पूर्ण सारण बाहेर निघतं, त्यामुळे करंजी करताना व्यवस्थित अशी पॅक करा, म्हणजे ती तेलामध्ये तळताना फुटत नाही. हे पहा, छान परफेक्ट अशी भरपूर सारण भरलेली या ठिकाणी आपली ही दुसरी देखील करंजी छान अशी तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसत आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व करंजी करून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान परफेक्ट अशी या ठिकाणी झालेली आहे. साधारणतः 7 ते 8 करंज्या मी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. तेल या ठिकाणी खूप जास्त मोठ्या आचेवर तळू नका किंवा खूप मंद आचेवर तळू नका. करंजी तळताना मध्यम आचेवर तळा, म्हणजे त्याचं जे वरील कोटिंग आहे ते छान असं क्रिस्पी तयार होईल यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने मध्यम आचेवर आपण ही करंजी तयार करून घेत आहोत. अगदी गौरी गणपती स्पेशल आपण कालच्या भागामध्ये अगदी कुरकुरीत चकली कशा पद्धतीने तयार करायची ती रेसिपी पाहिली होती. ही रेसिपी देखील पाहायला विसरू नका. कालच्या भागामध्ये आपण ही रेसिपी पाहिलेली होती. त्याचबरोबर आज देखील आपण गौरी गणपती स्पेशल दुसऱ्या क्रमांकाचा हा पदार्थ तयार केला. खूप छान परफेक्ट अशा लालसर रंगावर या कुरकुरीत या ठिकाणी आपण ही करंजी तळून घेतलेली आहे आणि किती सारण भरून केलेली आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. सर्वात शेवटी मी फोडून देखील दाखवणार आहे की बाहेरील क्रिस्प कशा पद्धतीचा आलेला आहे. त्याचबरोबर आतून देखील खूप छान असं सारण भरलेलं आहे. एकही करंजी आपली फुटलेली नाही. परफेक्ट अशा या करंज्या सर्व तयार झाल्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर इथून पुढे आपण दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहणार आहोत. उद्याच्या भागामध्ये छान असे हाताने सहज भुगा होईल, जिभेवर टाकताच विरघळणारे शंकरपाळ्याची रेसिपी देखील आपण पाहणार आहोत. ती देखील पाहायला विसरू नका. आणि ती रेसिपी पाहण्यासाठी त्या रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे हे समजण्यास मदत होईल. हे पहा, किती छान वरील जे कोटिंग आहे ते आवरण आहे ते किती छान असं क्रिस्पी झालेलं आहे. परफेक्ट करंजी तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि गौरी गणपती स्पेशल फराळाच्या, दिवाळी फराळाच्या कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून सांगा. त्या रेसिपी लवकरात लवकर यूट्यूबवर शेअर करेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.